नमस्कार फ्रेंड्स, मी रुपाली. आज आपण प्रिन्सेस कटचं स्टिचिंग बघणार आहोत. कटिंगचा व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेला आहे, सो तो नक्की जावा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा देते. सो आता आपण फर्स्ट आहे ना, आतील मुंडा कट केलेला नाही, तो मार्क करून घेतला आहे. आणि आता आपण फर्स्ट टाईम जेव्हा प्रिन्सेस कटोरी अटॅच करतो ती नेहमी खालच्या साईडला असली पाहिजे आणि जो सेकंड पार्ट आहे तो त्याच्यावर बरोबर ठेवून आपल्याला शिलाई द्यायची आहे. कधीच प्रिन्सेस कटोरी वरच्या साईडला ठेवून शिलाई द्यायची नाही, आपल्याला हवा तो शेप घेता येत नाही. त्यामुळे जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्या पद्धतीने स्टेप्स फॉलो करा, जेणेकरून खूप छान असा प्रिन्सेस कटोरीचा शेप येतो. आणि जर माझ्या पद्धतीनेच तुम्ही कटिंग करत असाल तर तुमचा कोणताही पार्ट एक्स्ट्रा किंवा कमी जास्त होणार नाही, एकदम परफेक्ट असाच येणार आहे. सो आता पुन्हा आपण जेव्हा सेकंड पार्ट जॉईन करतो तेव्हा पाहू शकता प्रिन्सेस कटोरीचा पार्ट वरती येतो, तो तेव्हा खालच्या साईडून आपल्याला सेकंड पार्ट अटॅच करून घ्यायचा आहे, कारण प्रिन्सेस कटोरीला आपल्या जो फुल बसचा आकार असतो तो फिरवता येत नाही आणि ही कटोरी क्रॉसमध्ये नसते, क्रॉस मटेरियलमध्ये आपण कट करत नाही, ही स्ट्रेट मटेरियलमध्ये कट करतो. त्यामुळे आपल्याला हा जो सेकंड पार्ट आहे त्याला वरून फिरवायचं असतं. अशा पद्धतीने व्यवस्थित शिलाई देऊन घ्या, डबल शिलाई देऊन घ्या. पाहू शकता किती छान असा शेप आलेला आहे प्रिन्सेस कटचा. दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. सो आता आपण जिथे पार्ट जॉईन केलेले आहेत ना, आतील मुंडा जिथे कट करायचा तिथे एक अर्धा इंचाचं शिलाई देऊन घेऊया, जेणेकरून जे बाहेर आलेलं शिलाई मार्जिन दबलं जाईल. आणि आपण आतील मुंड्याचा शेप द्यायचा आहे, जो पाव इंचाचा आहे, फक्त पाव इंचावर आतील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण सेकंड पार्टचं पण शिलाई मार्जिन दाबून घेत आहोत शिलाई देऊन. आणि आता पाव इंच एवढा गोलाकार कर्व शेपमध्ये ड्रॉ करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओ दाखवला आहे सेम तसंच स्टेप्स फॉलो करा. आणि दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवून व्यवस्थित पिना लावून अटॅच करून घेऊया, म्हणजे एकदम मुंडा परफेक्ट कट होईल दोन्ही पण पार्टचा. दोन्ही पण पार्ट एकदम परफेक्ट अटॅच झालेले आहेत. आणि जे शिलाई मार्जिन आलेलं आहे ना दोन पार्टला जोडताना, ते सुद्धा बाहेरच्या साईडला काढून आतील मुंड्याबरोबर कट करून टाकायचं, म्हणजे खूप छान असा शेप तयार होतो. सो आपल्याला मुंडा आता आपला कट करून झाला आहे. आणि आता आपल्याला हुकपट्टी आयपट्टी लावायची, त्याच्या अगोदर आपल्याला बॅक पार्ट तयार करून घेऊया. जसं मी अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, बरोबर मध्यामध्ये 5 नंबरची शिलाई देऊन घ्यायची लाईन ड्रॉ करून, जेणेकरून आपल्याला बॅक पार्टचा मध्य समजून जातो. नॉच देऊन घेऊया. आणि आपण एक छोटासा पॅटर्न तयार करत आहोत. सो मी कॅनव्हासवर गळा कट करून घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारचे गळे कट करायचे असेल तर नक्कीच कॅनव्हासवर करावा, जेणेकरून खूप छान असा शेप येतो. आणि आपण कॅनव्हासला पण मध्यामध्ये एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे, पिना लावून सिक्युअर करून मध्यातूनच शिलाई स्टार्ट करायची आहे.
आणि जो जसा आकार दिलेला आहे त्या पद्धतीनं हळूवार अशी शिलाई देऊन घेऊया, जसा शेप आहे त्या पद्धतीने. आणि नेहमी शिलाई कॅनव्हासच्या बाजूने द्यायची, कॅनव्हासवर शिलाई द्यायची नाही. जर आपण कॅनव्हासवर शिलाई दिली तर आपल्याला कॅनव्हास व्यवस्थित पलटी होत नाही आणि थोडंसं शिलाई पूर्ण गळ्याचा जो आकार असतो ना तो बदलतो आणि हवी ती फिनिशिंग येत नाही. सो अर्धा इंच एवढं शिलाई मार्जिन ठेवून आपण आतील पार्ट कट करत आहोत. पिना काढून घ्या कट करताना आणि खूप छान असा शेप आलेला आहे. तुम्ही हे जे एक्स्ट्रा मार्जिनचं मटेरियल आहे ते आपण I hook पट्टीसाठी यूज करू शकतो. त्यामुळे मी प्रिन्सेस कटला जो I hook पट्टी लावली नाही. सो आता पहिला बॅक पार्ट तयार करून घेऊया, नॉचेस देऊन घेऊया. परफेक्टली असे नॉच द्या, जिथे तुमचा कर्व शेप आहे तिथे व्यवस्थित नॉच द्या. आणि कट करताना शिलाईवर कट नाही करायचं, नाहीतर आपल्याला बाहेरच्या साईडला कट लागतो आणि मग तिथे पुन्हा एक एक्स्ट्रा शिलाई द्यावी लागेल. सो फिनिशिंग बिघडणार नाही अशाच गोष्टी व्यवस्थित आणि परफेक्ट करून घ्या. कॅनव्हास पलटी करून खूप छान असा गळ्याला शेप आलेला आहे आणि आता आपण त्याच्यावर दाब शिलाई देऊन घेत आहोत. दाब शिलाई व्यवस्थित देऊन झाल्यानंतर आपल्याला ना ब्लाऊजला कॉर्ड पायपिंग लावायची आहे. ही कॉर्ड पायपिंग मी स्वतः बनवलेली आहे. कॉपर कलरचं फॅब्रिक आणून मार्केटमधून आपल्याला पाहिजे अशी बनवता येते. सो आपण ही कॉर्ड पायपिंग लावताना सिंगल दाबाचा यूज करायचा आहे, म्हणजे सिंगल प्रेशर फूट जे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असतात. सो अशा पद्धतीने कॉर्ड पायपिंग लावून घ्या. अर्धा इंच शिलाई मार्जिन बाहेर काढून आपला जो ब्लाऊजचा गळा आहे तो कॉर्डच्या आतल्या साईडला ठेवून सिंगल प्रेशर फूटने व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्या. मी आता तुम्हाला झूम करून दाखवते. पाहू शकता किती सुंदर अशी बॉर्डर तयार झालेली आहे. खूपच हायलाईट होतं ह्या कॉर्ड पायपिंगमुळं आणि ब्लाऊजचा गळा उठून दिसतो. ही कॉर्ड पायपिंग क्रॉस मटेरियलमध्ये कट करून बनवलेली आहे, त्यामुळे तुमच्या गळ्याचा जो काही आकार असेल त्यानुसार ती आकार घेत जाते आणि खूप असा सुंदर असा ब्लाऊजला आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला शेप देते. जसं व्हिडिओ दाखवला आहे तशा सेम स्टेप्स फॉलो करा, जेणेकरून तुमच्यासुद्धा ब्लाऊजच्या गळ्याला असा सुंदर आकार देऊ शकतो. तुम्ही पानगळा, वी नेक, अशा स्क्वेअर नेक अशा भरपूर प्रकारचे गळे तयार करू शकता. आणि जिथे कर्व शेप आहे तिथे आपण आतल्या साईडने एक छोटे छोटे नॉच देऊन घेऊया आणि बाजूला पाव इंच एवढा अंतर ठेवून एक सेकंड शिलाई देऊन घेऊया, जेणेकरून आपला जो गळा बॉर्डरसारखा तयार होतो. सो आता आपण बॅक पार्टला फिनिशिंग देऊन घेत आहोत. क्रॉसमध्ये एक अर्धा इंच शिलाई कट करून आपण आता त्याला अर्धा इंचाचा टक्स, अर्धा अर्धा इंचावर टक्स देऊन घेऊया आणि सगळ्यात इम्पॉर्टंट अशी कमरपट्टी पण लावून घेत आहोत.
कमरपट्टी आतमध्ये दुमडून 5 नंबरची शिलाई देऊन घेतली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा तयार झाला आहे गळा. तो आता आपण हुक आणि आयपट्टी लावून घेऊया. जे बॅक पार्टचं एक्स्ट्रा मटेरियल उरलेलं त्यातूनच मी आयपट्टी आणि हुकपट्टी बनवते, जेणेकरून मला अगोदरच कट करून ठेवायची गरज लागत नाही किंवा थोडंसं आपला वेळसुद्धा वाचतो, कारण ते ऑलरेडी तयारच असतं. सो अशा पद्धतीनं आयपट्टी बनवत आहोत. आयपट्टीचं मार्जिन आतमध्ये फोल्ड करून शिलाई देऊन घ्या. आता आपण हुकपट्टी लावत आहोत. जर तुम्हाला हुक आणि आयपट्टी कशा पद्धतीने लावायचं असेल, डिटेलमध्ये जर शिकायचं असेल तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. सो हुकपट्टी लावताना आपल्याला जे शिलाई मार्जिन आहे, जे पट्टी आहे ती आतमध्ये फोल्ड करायची असते आणि आयपट्टी लावताना ती बाहेरच्या साईडला फोल्ड करायची असते. सो आता प्रिन्सेस कटचा जो फ्रंट पार्ट आहे त्यालासुद्धा आपल्याला कमरपट्टी लावणं कंपल्सरी आहे. डायरेक्टली फोल्ड करून घ्यायचे नाही पार्ट, जेणेकरून कमरेमध्ये ब्लाऊज अजिबात उचलत नाही आणि एक वजन वाढतं, जेणेकरून खूप सुंदर अशी कमरेला ब्लाऊज बसतो आपला. अशा पद्धतीने जसं बॅक साईडला आपण कमरपट्टी लावतो तसंच फ्रंट साईडला सुद्धा दोन्ही साईडला लावून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आतल्या साईडून आणि बाहेरच्या साईडून पण सुद्धा खूप सुंदर असं ब्लाऊज लावल्या फिनिशिंग आला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्या ज्ञानात भर पाडायसाठी मी नक्की बनवेन. जर तुमच्या काही कमेंट असतील, तुमचे काही डाऊट असतील, हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साईजचा, कोणत्या पद्धतीचा बघायला आवडेल हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सो आता आपण फ्रंट साईडच्या गळ्याला आकार देऊन घेत आहोत. हा गळा जरा मोठा झाला आहे. प्रिन्सेस कटमध्ये एक ॲडव्हान्टेज असं असतं की तुम्ही फ्रंट साईडला सुद्धा गळ्याला शेप देऊ शकता आणि बॅक साईडला तर देतो देतो, पण कटोरी ब्लाऊजमध्ये किंवा फोर टक्समध्ये मोस्टली एवढं जमत नाही जेवढं प्रिन्सेस कटमध्ये जमतं. आणि आता आपण फ्रंट साईडला गळापट्टी लावून फिनिशिंग देऊन घेत आहोत. जेव्हा आपण बॅक साईडला तुम्ही कॅनव्हास अटॅच करता तेव्हा तुम्ही फ्रंट साईडला नक्कीच गळापट्टी लावून घ्या, जेणेकरून ब्लाऊजला खूप सुंदर असं फिनिशिंग येतं. आणि हा जो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे ना तो युनिव्हर्सल ब्लाऊज आहे. इन फ्युचर तुमचं बॉडी मेजरमेंट वाढलं तर तुम्ही त्याची शिलाई लूज करून तो तुम्ही घालू शकता. तसं अदर ब्लाऊजमध्ये मोस्टली जास्त करता येत नाही आणि खूप कमी प्रॉब्लेम येतात इझिली तुम्ही प्रिन्सेस कट हा ब्लाऊज बनवू शकता. आणि आजकाल न्यू जनरेशनचा फेवरेट असा जो कोणता कट आहे तो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. सो तुम्ही माझ्या पद्धतीनं नक्की नक्की ट्राय करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा खूप छान असं प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार करता येईल. तुम्हाला मी नेहमी सांगते, नॉचेस देऊन घ्या. नॉचेस देतो तेव्हा तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही सर्व नॉचेस जॉईन करून बघू शकता, कारण तुम्ही किती ब्लाऊज चुकलाय किती बरोबर आहे ह्याच्यावरूनच आपल्याला कळतं. जर आपले नॉचेस एकमेकांना अटॅच होत नसतील, परफेक्ट जुळत नसतील तर समजून जायचं आपलं कुठेतरी चुकलं आहे. सो नेक्स्ट टाईम तुम्ही त्याचा व्यवस्थित विचार करूनच कराल आणि तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्टली असा तयार होईल. सो आता आपण शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं फिनिशिंगने शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे. शोल्डर कशा पद्धतीने जॉईंट करायचं ह्याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर आपल्या चॅनेलला नक्की जाऊन व्हिजिट करा. गळापट्टी कशा पद्धतीने अटॅच केली जाते ह्याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केला आहे, तोसुद्धा जाऊन नक्की बघा, जेणेकरून तुम्हीसुद्धा खूप छान पद्धतीनं गळापट्टी अटॅच करू शकता. तुम्ही पाहू शकता आतील मुंडा बाहेरील मुंडा कसा परफेक्ट शेपमध्ये आलेला आहे. आणि जर कुठे कमी जास्त असेल तर तुम्ही थोडंसं कट करू शकता. मोस्टली बॅक पार्टमध्ये कोणत्याही प्रकार कट करायचं नाही. बॅक पार्ट हा परफेक्ट असतो. आपल्याला जे काही चेंजेस करायचे असतात ते फ्रंट पार्टमध्येच करायचे असतात. सो गळापट्टीसुद्धा अटॅच करून झाली आहे आणि शोल्डरला फिनिशिंगसुद्धा झालेलं आहे. तर आता आपण बाही अटॅच करून घेऊया. माझ्या पद्धतीने जर कटिंग करत असाल तर तुम्ही बाही अटॅच करताना बरोबर मध्यातून अटॅच करा. आपण ऑलरेडी कटिंगच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की बाही कशा पद्धतीनं परफेक्टली अटॅच होते आणि कुठेही कमी पडत नाही किंवा जास्त होत नाही. बस जर जरा जास्त झालं तरीसुद्धा चालतंय, आपल्याला कट करता येते, पण कमी नाहीच बनवायची. तर तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीनं बाही आपली अटॅच झालेली आहे. आता आपण ब्लाऊजला फिटिंग करून घेत आहोत. फिटिंग करताना बरोबर मध्यामध्ये जी 5 नंबरची शिलाई दिलेली आहे ना, तिथं आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपलं जे आई आणि हुक पट्टी स्ट्रेट राहील. तुम्ही पाहू शकता मी एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे, बरोबर त्या दिशेनेच आपलं फ्रंट पार्ट ठेवलेला आहे आणि आपण डायरेक्टली एक शिलाई देऊन घेत आहोत. ऑलरेडी मार्किंग केलेलं आहे, त्याच्यावर फक्त मी डार्क करत आहे आणि जे काही आपलं ब्लाऊजचं मेजरमेंट आहे त्यानुसार आपण मार्किंग करून घेऊया आणि लाईन ड्रॉ कर. तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट आणि स्ट्रेट लाईन आलेली आहे, म्हणजे आपलं फिटिंग एकदम परफेक्ट येणार आहे. फिटिंगची लाईन जर स्ट्रेट आली तर तुमचा ब्लाऊज 100% परफेक्ट तयार झाला असं समजून जावा. आणि आपल्याला दंडघेरमध्ये एक चुन्या पडतात, त्याच्यासाठी हा कर्वमध्ये एक शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून अजिबात चुन्या पडणार नाहीत किंवा घोळ येणार नाही दंडघेरमध्ये सुद्धा आणि बाही लूज पडणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता फिटिंगची शिलाई कशी एकदम परफेक्टली अटॅच झाली आहे. सो चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.